फोडून घेतलेल्या आहेत, पाहू शकता अशा. आता ह्या उकडायला टाकायच्या आहेत पातेल्यामध्ये. धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ, त्यामध्ये आता उकडायला टाकायच्या आहेत. थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. मिक्स करून घेते आणि आता उकडायला ठेवून देते. तर थोडीशी सुकी भाजी बनवणार आहे फरसाणाची. तर त्यासाठी तेलामध्ये जिरे, मोहरी, लसूण, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची टाकलेली आहे. थोडीशी हळद, थोडं मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि आता मसाला टाकून घेत आहे, पाणी टाकलेलं आहे, मसाला टाकलाय, थोडं पाणी टाकलंय. वरण भात केलेला आहे आणि भाकरी पण बनवलेली आहे. तर शेंगा आपल्या उकडत आलेल्या आहेत, पाहू शकता. छान उकडून घ्यायचे आहेत, टाकून घेत आहे. तर ही सुकी भाजी बनवलेली आहे, मिक्स करून घ्यायचं आणि 1-2 मिनिट अशीच होऊन द्यायची भाजी. आणि कोथिंबीर टाकायची असेल तर कढीपत्ता, कोथिंबीर असला ना कढीपत्ता कोथिंबीर टाका. भाजी आपली फरसाणाची सुकी खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम चपातीसोबत, भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते.